Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यानंतर पुण्यातील तरुणीचा खासगी व्हिडिओ पोर्न साईटवर अपलोड केल्याची धक्कादायक घटना पुणे येथे घडली आहे. पुण्यातील एका 24 वर्षीय तरुणीनं तिचा माजी प्रियकर विनय शिरीष कुलकर्णी, वय 27, राहणार फुलेवाडी रिंग रोड, याच्याविरुद्ध तिचे खासगी व्हिडिओ पोर्नोग्राफिक वेबसाईटवर अपलोड केल्याबद्दल तक्रार दाखल केली आहे. तिने त्याचा लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यानंतर त्याने हे कृत्य केलंय. दोघात 2 वर्षापूर्वी मैत्री झाली आणि नंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दरम्यान तरुणीने लग्नासाठी नकार दिला. गेल्या एक वर्षापासून त्यांच्यामध्ये कोणताही संपर्क नव्हता. दरम्यान तरुणीचा नग्न अवस्थेतील व्हिडिओ तरुणीच्या मैत्रिणीनं पोर्न साईटवर पाहिला असता तिने तरुणीला माहिती दिली. तिच्या एका मैत्रिणीनं त्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर तरुणीने अलंकार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. 30 डिसेंबर 2023 ते 12 मे 2015 या दरम्यान हा प्रकार घडला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तरुणी आणि आरोपी कुलकर्णी 2 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते. त्या काळात त्यांच्या सहमतीने शारीरिक संबंध होते. तथापि कुलकर्णीनं तिच्या नकळत त्यांच्या जवळचे क्षण गुप्तपणे रेकॉर्ड केले होते. पोलिसांनी कुलकर्णी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय आणि या प्रकरणाचा तपास करतोय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीता रोकडे तपासाचे नेतृत्व करतायत. ही घटना नातेसंबंधांमध्ये संमती आणि गोपनीयतेचे महत्त्व अधोरेखित करते. पीडितेला पाठिंबा आणि समुपदेशन मिळते आणि गुन्हेगाराला जबाबदार धरलं जावं यासाठी पोलीस काम करतात. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीच्या एखाद्या व्यक्तीला अशाच प्रकारच्या घटनेचा बळी पडला असेल तर कृपया मदतीसाठी स्थानिक अधिकाऱ्यांशी किंवा मदत गटाशी संपर्क साधा. संबंधित तरुणी एका कंपनीत मॅनेजर म्हणून नोकरी करते. विनय कुलकर्णी हा ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. दरम्यान तरुणीनं अलंकार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीता रोकडे पुढील तपास करतात.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.